गिरणी आल्या, ही लाईटी आल्या, ते सगळं काय बघा संपल्या मी झालं, जुनं सगळं गेलं, जातच संपलं.
हाय की आपल्यात जात.
आहे की वा, पण ती याय पाहिजे की जात्यावर दळायला करायला नुसतं.
तर लाल भडक खमंग कसं दिसते तर बघा कलर हे.
नमस्कार बहिणीनो, आज बघा कानून लागली करायला. इथं सारण त्याला जे लागणार आहे ती बनवून ठेवलंय बघा इथं. आता झालं सगळ्यांचं नाश्ता, दिलं जरा उपीट करून वर म्हणजे भुका लागली तर काय तर दे करून शिना. दिलं सगळ्यांनी उपीट करून खाऊन पिऊन जिकडे तिकडे सगळी झाली. म्हणलं चला जरा भिजल्यावर पीठ विस आठवून येतं का नाही, भिजवावं लागतं, भिजत घालावं लागतं तासभर का होईना. मग बघा ह्याच्यात तेल गरम करून शिना वतलं, आपल्याला जेवढं चवीला मीठ लागते तेवढं घेतलं टाकून शिना, आणि वैशी सोड्याची चिमीट टाकली या. त्याशिवाय कानाला कसं फुगायचं टचटचीत आहे का नाही. तर तुम्ही म्हणसाल ही कशाचं कानाला येतं काय, तर ह्या बाई शेंगदाण्याचं आपलं बाकूर केलाय तयार. कारण की ती दुसरं जे आहे तर आपल्या घऱ्याचं खोबऱ्याचं ती लेकर खात नाहीत ती, मग ही केलं म्हणजे खाते ती. ही घेती की आता मळून शिना बघा, एक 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 घेती करून शिना आहे का नाही. एकटा असल्यावर पण उरकत नाही, उरकून येत नाही. म्हणून शिना आधी 4 दिवस म्हणलं चला एक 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 घ्यावं करून शिना. आणि लय राडा असतो या जावं, इकत आणलं असतं बरं झालं असतं वाटायला लागलंय आता. नॅट लागल्याशिवाय पण कळत नाही ना माणसाला, आहे का नाही. तर बहिणीनं आता घेते बघा कानवलं कसं आहे तर कसं नाही, गावाकडलं कानवलं बघा, तुमचं कसं असतं तय आमचं कसं असतं तय कमेंटमध्ये सांगा कसं करता तुम्ही कसं नाही. आमचं तर बघा हे असं आहे तर, आणि पीठ आहे आपलं ही मैद्याचं, मैदा ही एक जीव सगळं करून घेते. सकाळ धरणं ती शेंगा फोडून ती परत भाजल्या. आई तर शेंगदाणा असलं म्हणजे पडदेशी करतं का नाही माणूस. आई तर पण शेंगदाणा किलोभर आणलं होतं, पण किलोभर शेंगदाणा का व्हायचंय सांगा बरं. त्यात अजून मी वीस फोडून शिना घेतलं. लेकरासनी एक आणि दोन कानुल्यानं काय होत नाही, आणि लेकरं खायला लागल्यावर खाऊ नको म्हणाय पण येत नाही. त्यामुळे करतानाच पुरतं केलं का नाही मग काय वाटत नाही बघा. तर बघूया कानूला आपण लाटताना भरताना कसं करायचं झालं की काय लाटते
का नाही. हा गुरं फिरं पाणी पाजून आलो म्हणलं आता गेले गेल्या मस्त बाकी दोन कानूला हाणावतं म्हणलं बाकराचं.
बर.
हे तर काय आताशी निवाद बनवाय चालू आहे इथं. कधी व्हायचं?
अव कानुल्याला उशीर लागतो, ह्याला पुरुषीचं काम आहे ही.
तर बघा पुरुषीनं हे बाकूर बनवलाय, कसं आहे बाकूर बघा. आणि हे तर बघा हे निवाद कसं केले तर. अगं ते पेड आहे का निवाद आहे तर? होय ग, हे पेड बनवले तर का खाव्याचं?
अहो तसं करून ठेवावं लागतं, खाव्याचं पेड खात्यात, खाव्याचं पेड.
ह्या इथं आपला हाय बघा ही साच्या.
हा
आणि आपल्याला बनवायचं आहे तो शेंगदाण्याच्या भाकराचं मस्तपैकी कानुलं. याला म्हणलं होतं तीळ पण आणतो, पण ही म्हणली नको आपल्याला
दिवाळी आहे काय तिळण हिनन
चार तेवढंच देवापुरतं बनवायचं इथं.
उगा आपलं नाही ते काहीतरी करत बसायचं. झालं की
अहो साच्या इथं राहिला की.
ती साशन मला नाही जमत. आपलं गावठी पद्धतीत गावठी सगळं नीटनेटकं करायचं. साशन फिशन आपल्याला नाही चालत, ती तुम्हाला लागते ते साशन, आम्हाला नाही लागत ती साशन फिशन. आहे का नाही बहिणीनं? करायचं तर भरदस्त करायचं, मोठंच्या मोठं.
कसलं करायचं?
भरदस्त,
जबरदस्त.
भरदस्त, कळलं का? भरदस्त म्हणजे काय? भरपूर बाकूर घालून शिना मोठा लाट कानोला करायचा. लेकराने एक खाल्ला तर परत घेतला नाही पाहिजे, असा करायचा कानोला. मुरडीचा कानोला खाल्लाय का तुम्ही बहिणीनं?
बघा
मुरडीचा कानोला
हे कसं केलं बघा. आणि ह्या साच्यावर ह्याच्या निम्म्यानं बी होत नाही.
अव त्याला नुसतं राबतच बसायचं ते साशाला. आता ही बघा, एकदा घेतलं का नाही करून शिना म्हणजे मग काय टेन्शन नाही. दोन पदार्थ लय दमवत्यात माणसाला, म्हणून पहिल्यांदा ह्यांचा दोन्हींचा गाणा घेतला घालून शिना. तर मळताना मी तुम्हाला दाखवलंच होतं, मळून शिना एका तासभर झालं भिजतंय पीठ. आता म्हणलं सुपर कानोला करून घ्यावं आणि जी आपल्या देवांना लागणार आहे ती एका डब्यात पॅक बंद करून ठेवायचं, कारण की कसं आहे, केलं की लेकरं लगी घेते ती खाते ती. मग आपल्या देवांना ज्या आपण केलंय कशासाठी, देवासाठी, महालक्ष्मीसाठी, तर त्यातला आधी काढून शिना बगलेला ठेवायचं आणि परत लेकरांनी खाय ना का, मग काय टेन्शन नाही. तर बहिणीनं बाबा
कालच्यापासनं बहिणी हो तुमची कविता ताई करतीया नुसतं लाडू कानुल लाडू कानुल. आणि बाकीच्याला किती दिवस लागते मग?
एक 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 एकटीनं करायचं सगळं बघून शिना करायचं, गुरं ढोरं ही बघायचे, दारा धुरा सगळं बघून करायचं म्हणल्यावर वेळ लागतो. इथं काय दोन दोन बायका आहे काय, एकीनं घरातलं केलं, एकीला बाहेरलं केलं म्हणायला.
आम्ही तर किती दिवस झालं तुला म्हणत होतो. औ अगं असं वर बघ की.
एक वागवणं होईना, दोन कधी वागवायचा याचा बरोबर की लागला सांगायला. सुखाच आहे काय दोन बायका वागवायचं. कसा आहे कानोला?
ही मुक्ताबाईचा आणि ही दुसऱ्या बायकोचा बरं का. ही मुक्ताबाईचा, ही दुसऱ्या आता आणाल तिचा.
बर बर बर.
हा तर चला आपण लाडू बघूया. ठेवले तर काल कसं झाले तर कसं नाही ती.
आणि बघा माझी भांडी फोडचाला तुम्ही.
काय लय खोपड्यात ठेवलंय.
अहो आपलं घरच तसं आहे तर काय करता आता, सगळं नीटनेटकं ठेवावं लागतंय झाकून झुकून.
आणि ओंकार काय तसं धरून आणले बसलाय?
त्यांना जरा प्रसाद दिला त्यामुळे तशी बसले.
गणपतीचा बाप्पाचा प्रसाद लय खाल्ला काय की मग?
तर ह्या बघा, इथं आपला इथं ही लाडू कसा आहे बघा. ह्या मनुक, काजू, बदाम सगळं टाकलंय बरं का ह्यात.
अव काय झालं गंमत सांगते, सांगता सांगता राहून गेलं. काल व्हिडिओ मी टाकला होता की लाडू केले तर बनवले तर मला काय कॉल आलं काय तर.
काल कॉल काय आलं, कविता तुम्ही लाडू चांगलं बनवले, तुम्ही जर ऑर्डर पाठवत असाल तर ज्या पद्धतीत म्हणजे जे किलो तुमचा रेट असेल लाडूंचा ते आम्ही पाठवतो, एक्स्ट्रा 50 रुपये कुरिअर चार्ज पाठवतो, पण लाडू आम्हाला पाठवा. पण कसं होतंय, आता जरी त्यांना आपण लाडू पाठवलं तर त्यांना काही सणाला भेटत नाही,
लगेच भेटत नाही.
त्यामुळं म्हणलं आम्ही केले देवा करता, पुढल्या वेळेस तुम्ही ऑर्डर आधी 10 दिवस टाका, तुम्हाला बनवून हायस लाडू आपण देऊ.
अगोदर जर ऑर्डर केली तर पण त्यांच्याकडे तर काय चूक आहे, आपण
बनवणार आहे ही फक्त माहिती आहे, पण असं बनवतो हे माहिती नव्हतं.
हा, त्यांना ती बघून शना त्यांना आपलं लाडू आवडलं. लाडूची म्हणजे बघताच मनाला वाटतं की बाबा खरंच लाडूची क्वालिटी चांगली आहे. दिसताना असं दिसतं तर मग खाताना कसं लागत असेल, तर खरंच लाडू खाताना एकदम मऊ आणि सगळीकडे असं म्हणजे तोंडात एकदम भारी वाटतंय, सुगंध विरघळतंय एकदम मस्त असा
विरघळतेत हो. पाक एकदम आपला कसा आहे, नरम आहे, कडक नाही.
एकदम
कडक असला म्हणजे लगेच साखर तयार होती आणि पांढरा शिपट लाडू दिसतो. ही तुम्ही जरी 15 दिवसानं जरी लाडू फोडला तरी आतनं कसा निघणार,
मऊच नाही,
वल्लाच निघणार आणि वरनं पण हायसा वल्लाच राहणार, कलर ह्याचा बदलणार नाही. तर कविता ताईचं काय नेमकं म्हणणं आहे काय आहे कळ नाही. कविता ताई लागली आज चटपट आहे.
घेऊया आपण तळून कसं फुगते ते कसं नाही बहिणींना आपल्या दाखवूया.
सुबर आहे इथं तळायचं इथं आणि जरा लय पांढरं ठेवून लालसर झालं म्हणजे जरा भारी वाटते. तर
भारी वाटलं तर चवीला पण लागते, तर म्हणून लाल भडक भाजून घ्यायचं इथं.
जुन्या पद्धतीत केले तो कानूल मोठं ज्या मोठं
ते चांगलं जुनं ती सोनं असतं. नवं काय करायचं, फॅशन वाकडं तिकडं पाय टाकून चालत जायचं. नवं चांगलं नाही.
कानुल्याचं सांगतोय, कानूल कुठं वाकडं तिकडं पाय टाकून चालत जाते तर काय?
मग कानोल्याचं सांगते, जुनं ती सोनं असतं, कळलं का?
हा जुनं ती सोनं असतं, मग तुम्ही का नवीन फॅशन घेतली?
काय घेतली नवीन फॅशन आम्ही?
आणि जुनं कोपरापर्यंत बंपर असते तर तुम्ही का जम्पर तेवढं शिवले तर मग?
शिवायचं शिवायचं मोठं शिवायचं.
हा
अवा मुरडीचं कानाला खाल्लं तर का मैत्रिणीनो माझ्या, सांगा मला कमेंट मध्ये.
तू मागा बी म्हणली होती मुरडीचं खाल्ले तर एक करून दाखवायचा असतो कसला असतो ते.
आमचं हा ती मला येत नाही, आईला येत येत मुरडीचं. ती जात्यावर भरडायचं, त्याची सुजी काढायची आणि त्याचं ते कसं कसं त्यांच्या त्यांनाच येत होतं अण्णाला बायला, म्हणजे आमच्या आजी आजोबाला त्यांची तीच करायची. पण ती जर कानोला खाल्लं सुजीचं, आई ग खरंच ती कानोला तवाच ती खाल्लेलं, त्याच्यावर अजून मी कानोला कुठंच बघितलं नाही. आणि आईला जर कर म्हणलं तर आई म्हणते त्याचा लई या भाव दांडगाय बाया, हीच खावा. जेव्हापासून ते आजी आजोबा गेले ती ना तेव्हापासून मुरडीचा कानोला काय खायला मिळाला नाही बहिणी. खरंच त्याची चव, त्याचा सुगंध लई आला. ती गेली त्यांच्या माघारी पण ती गेली.
अहो आता तुम्हाला.